आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज अमरावती येथील राजवाडा पॅलेसमध्ये प्रहार पक्षाची विभागीय आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला प्रहार पक्ष संस्थापक बच्चू कडू व आमदार राजकुमार पटेल याचबरोबर विदर्भासह राज्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते. व माध्यमांशी बोलताना बच्चू कडू यांनी भाजप व महायुतीतील घटक पक्ष त्याचबरोबर खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा या दाम्पत्यावर सुद्धा प्रमुख निशाणा साधलेला आहे. आमच्या टप्प्यात जर आले तर आम्ही करेक्ट कार्यक्रम करू अशा भाषेत आमदार बच्चू कडू यांनी दणकेबाज टोला राणा दाम्पत्यांना लगावलेला आहे. येणाऱ्या दिवसात प्रहारचा खासदार तुम्हाला संसदेत दिसेल असा खंबीर दावा बच्चू कडू यांनी आता केलेला आहे. मात्र त्यांनी केलेल्या या दाव्याला आता प्रश्नचिन्ह फुटलेले आहेत. प्रहार पक्ष लोकसभेसाठी उमेदवार उभा करणार का व त्यांचा उमेदवार हा अमरावती जिल्ह्यासाठी तर नव्हे ना, हा सुद्धा आता एक प्रश्न संपूर्ण मतदारांना पडलेला आहे. प्रहारने उमेदवार दिल्यास होणारी लढत ही दमदार होणार की एकतर्फी होणार, याचा फायदा महाविकास आघाडीला होणार की महायुतीला होणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे पाहूयात येणाऱ्या काही दिवसात. किरण होले, Janvikas News, विदर्भ.
मला वाटतंय का चुकेची वाट पाहतो आम्ही. काही पक्षाच्या चुका आमचा खासदार बनवू शकतो, त्यांनी त्या चुका करावं असंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ठीक आहे.
आता तर आम्ही सुरू करणार आहोत लढाई. आता प्रत्येक जिल्ह्यात 29 तारखेला नांदेड त्या मराठवाड्यात आहे, संभाजीनगरला आहे, मुंबईला बैठक आहे, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश. पाहू ना आम्ही. माझं काय म्हणणं आहे, आमचा परिणाम, आमचा फटका उमटला पाहिजे.
हो,
नाही नाही, युतीतून बाहेर पडण्याचं किंवा आम्ही पडा युतीत आहे का नाही आहे हेच पहिले विचारा समोरच्यांना, आणि मग आम्ही सांगू पडतो का थांबतो.
हो, अमरावती लोकसभेचा प्रश्न आहे.
भाऊ, नवनीत राणा जो आहे
अमरावती लोकसभेमध्ये आनंदराव अडसूळ आता भाजपच्या कार्यालयात जाऊन भेटून आले. प्रमाणपत्र नवनीत राणांचं रद्द होण्याच्या मार्गावर अशी चर्चा आहे. त्यामुळे पर्याय म्हणून भाजप आनंदराव अडसूळला उमेदवारी देण्याची अशी चर्चा सुरू आहे. काय वाटते आपल्याला?
आणि नवनीत राणांचं जे तिकीट आहे ते वेटिंगवर ठेवलं आहे.
कुठली चर्चा असू द्या, आम्ही आमच्या मुद्द्यावर कायम राहू. चर्चा कोणाला तिकीट भेटते नाही भेटत हा भाग अलग आहे. आम्ही परिस्थितीवर सगळं लक्ष ठेवून आहोत. व्यवस्थित आम्हाला वाटलं की आप उतरावं लागतं तेव्हा व्यवस्थित तुम्हाला माहीत पडेल का बाबा बच्चू कडू आणि प्रहारची एंट्री एकदम सही झालेली आहे. तालुक्यावर जाऊन सगळ्या तिथल्या स्थानिक कार्यकर्ता आणि शेतकऱ्यांना सगळ्यांना भेटून काही जे महत्त्वाचे मुद्दे आहे विदर्भातले, बेरोजगारी असेल, शेतकरी असेल, तुमचे घरकुलाचे मुद्दे असणार, या सगळ्या गोष्टीवर चर्चा करून एक व्यवस्थित आम्ही मुद्देचा एक मसुदा तयार करणार आहोत. त्या संदर्भातच हे सगळं करत असताना कुठं आम्हाला खेळी खेळायचा आहे यावर आम्ही बारीक नजर ठेवणार आहोत. आम्ही कोणाला विनंती नाही करणार का आम्हाला तिकीट द्या किंवा आम्हाला त्या सामील करून घ्या. हा भिकारीपणा आम्ही कधी करणार नाही, त्याची गरज आहे आम्हाला कधीच पडू नये. पण काही ना काही कशा पद्धतीनं त्याचे परिणाम प्रहार हा फक्त एका तालुक्यापुरता जिल्ह्यापुरता विषय नाही आहे, तो महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रभावीपणे आम्ही काम करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा कार्यकर्ता तालुक्या पातळी ते गाव पातळीपर्यंत आहे. हा सगळा विषय घेऊन जे मुद्दे निवडणुकीतले संपले आहे त्या मुद्द्याबाबतीत आम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये तो अजेंडा घेऊन आम्ही समोर जाण्याची आमची तयारी आहे. आणि ते 11 एप्रिलला सगळं फायनल महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी आम्ही ते सगळं त्याचा पुरा अंतिम निर्णय घेऊन या निवडणुकीची पार्श्वभूमी स्पष्ट करू.
असं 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 म्हणतात असं.
राजकुमार पटेल यांना तुम्ही सर्व निर्णय दिले, पण त्यांचं आजचं जे भाषण आहे ते थोडं अतिशय म्हणजे भाजप किंवा सत्ताधाऱ्याच्या विरोधात होतं, तर काय वाटते तुम्हाला?
हा निर्णय आम्ही राजकुमारजीकडेच ठेवलेला आहे. आखरी सगळे माहिती देऊन तो अधिकार आणि ते सगळं आम्ही तो अधिकारच त्यांना निर्णय घ्यायचा त्यांच्याकडे देणार आहोत आणि तो जे निर्णय त्या राजकुमारजी घेईल ते आम्ही करू.
लोकसभेच्या विजयाचा जो मार्ग आहे तो मेळघाटातून जातो आणि राजकुमार पटेल आणि राणांचे संबंध अनेकदा चर्चेत येत असतात. आज तुम्ही जे यांना जबाबदारी दिली तो काही राजकीय चतुरपणाचा एक भाग असू शकतो असं वाटतं का?
असं काय याच्यातलं चतुरपणा? राजकुमार हमारे दिल में है और हम उनके दिल में हैं. हम गहरे दोस्त भी हैं और हमारी पार्टी भी है.
भाऊ नवनीत राणा यांना भाऊ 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 भाऊ.
विचार ना, विचार ना, विचार ना.
बरोबर आहे ना मग आमची पहिले तयारी राहणारच.
अरे ते असेच प्रश्न आहे ना, अबे असेच राहू दे ना, आपले घे ना पहिले.
म्हणजे तेच मी काय सांगतोय, आपली परिस्थिती पाहून हाक मारणं पाहिजे.
चेहरा इकडे करा.
आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.
बोल ना.
आणि 4 तारखेपासून अर्ज भरणं आहे, 8 तारखेला विड्रॉल आहे, लक्षात घ्या.
हात दुखायले रे त्याचे, है ना?
आणि आम्ही आमच्या सगळ्या प्रोसेस करून मी तुम्हाला काय म्हटलंय, निर्णय 11 तारखेला हा सार्वत्रिक जरी असला तर कुठं कशी.